मागील काही दिवसापासून बंगालच्या उपसागरात कार्यरत असलेले कमी दाबाचं क्षेत्र ओडिसा किनारपट्टीजवळ आले असून त्याची तीव्रता वाढली आहे. सध्या ते डिप्रेशन म्हणून कार्यरत आहे आणि ते लवकरच किनारपट्टीला पार करेल. तसेच राजस्थान आणि मध्य प्रदेशपासून या डिप्रेशनपर्यंत कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. विदर्भाच्या आसपासच्या भागात हवेचं जोड क्षेत्र विकसित झालंय. गुजरात किनारपट्टीजवळ चक्राकार वारे वाहत आहेत. विशेषतः सौराष्ट्राच्या भागात पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या आसपास शिअर झोन दिसत आहे. यासह किनारपट्टी भागात ऑफ शेअर ट्रफ सक्रिय आहे आणि या भागात पाऊस देखील सक्रिय आहे. गुजरातच्या किनारपट्टी, सौराष्ट्राच्या भागात जोरदार पावसाचे ढग आहे. ऑफ शेअर ट्रफ सक्रिय आहे आणि किनारपट्टीच्या भागात पाऊस चालू आहे. विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. काल ब्रह्मपुरीत 190 मिलीमीटर पाऊस झाला होता आणि नागपूरमध्ये आज सकाळी 90 मिलीमीटर पाऊस झालाय. गडचिरोली आणि भंडाऱ्यात मुसळधार पाऊस झालाय. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. पुढील 24 तासाचा अंदाज पाहिला तर विदर्भाच्या पूर्व भागात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी स्थानिक पातळीवर पुराचा धोका आहे. येत्या 24 तासामध्ये अमरावती, यवतमाळचे पूर्व भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते. रत्नागिरी घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग घाटात मुसळधार पाऊस होईल. रायगड, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास एखाद्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होईल. पुणे घाटातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, अमरावती, यवतमाळच्या पश्चिम भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या पूर्व भागात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी होऊ शकतात. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे नगरच्या भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. धुळे, नंदुरबार, नाशिकमध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल आणि काही ठिकाणी गडगडाट होऊ शकतो. जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्व किंवा उत्तर भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. सध्या विदर्भात सक्रिय असलेला पाऊस उत्तर पश्चिम दिशेने सरकत जाईल आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर कमी होईल, पण पश्चिम विदर्भात पावसाचा जोर वाढू शकतो. धन्यवाद.